सांगायला आम्हाला लाज वाटते आता. काय रे, मेदलाच्या शेंगा चोरायला जायचो, चोरायला जायचो लहानपणी आम्ही.
हे आहेत मेंढर.
पायात चप्पल पण नसायची आणि शाळेत जायला दप्तर पण नसायचं. काय रे, पिशवीत वह्या पुस्तक घेऊन जातो शाळेत.
बरं पिशवीत घेऊन जायचं,
आता पैसा आहे पण समाधान नाही, असं आहे.
समाधान नाही.
तेव्हा पैसा नव्हता पण समाधान खूप होतं.
तसं नाही रे.
बिटकी बोर आहे बघा, या बोर खाला. अजून पण मला वाटतं की आपल्या गावात कुठला हायवे नको यायला, ट्रेन नको यायला, काय नको. आपलं गाव आहे ते गाव पण तसंच राहू दे असं वाटतंय, पण जड आहे हो. सगळ्यांचा झोपायचा टाइम आहे ना, आम्ही चाललो बोर आणायला. आणि गार वारा सुटलाय मस्त. काय रे,
हो, जर रानामध्ये अजून लागेल. हे कुठे गेली?
कोण गेली पोरं?
टाटा.
बघा कोण दिसतंय बाहेर. सगळी आता झोपेत आहेत, रविवारची झोप. आपण जाऊ.
रतन दादा
असा आपला गाव अलिबाग मधला बेलकडे चालू आहे. बोरा ना कुठे भेटेल बोरं? तिकडे आहेत ना, बघतो तिकडेच मग. विद्युतची विकासाची वाडी छोटीशी, मार तोडलाय. पवायला चाललीत, मी का पावणार नाही हो?
नाही माहिती, मी बैलगाडीवरून डायरेक्ट इथं आलो.
हा बघा विकास दादा.
झाडां खाली टाकायचं पहिले बोरं खायची आहेत ना.
ते साहित्य.
आणि आपला रॉकी, रॉकीला आपण मिस करतोय का हो?
मला दिला.
रॉकी इथं होता, इथं असायचा नेहमी. आत्ता 4 महिन्यापूर्वी गणपती नंतर ना, गणपतीतच वारला ना, गणपतीतच वारला रॉकी, आजारी होता. आपल्या चॅनलचा पहिला व्हिडिओ कोणी बघितला असेल ना, ज्यांनी ज्यांनी पहिला व्हिडिओ रानभाजीचा 2 वर्षापूर्वी जून 2021ला, त्यावेळी सुरुवात आपली डोंगरावरून झालेली. विकासदादा होता, विदिश होता, विदिश नव्हता, विकासदा होता, मी आणि रॉकी तिघंजणच होतो पहिल्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे रॉकीची आठवण नेहमी राहील.
कंदमुळाची कंदमुळ.
म्हणजे आपले जे पाळीव प्राणी असतात ना, ते आपल्या घरातले मेंबरच असतात, बरोबर ना? तुम्हाला कसं वाटलं गेल्यावर विकासदा?
फार वाईट वाटलं, दुःख झालं भरपूर.
नाही खरंच मला पण वाईट वाटलं.
आणि अशी घटना होऊ नये परत, कारण माणसापेक्षा जनावरांना जास्त प्रेम असतं.
म्हणजे जनावरं पाळतो ना आपण, तर नंतर असं वाटतं उगीच पाळला, एवढा जीव लावतो आपण, बरोबर ना?
बरोबर आहे.
म्हणजे नाही सांगू शकत, ज्यांच्या ज्यांच्या घरी म्हणजे मांजर किंवा कुत्रे वगैरे आहेत ना, त्यांना समजत असेल.
काय बेत आहे,
कुठे चालल्यात? मसाला कुठाला?
एवढं लवकर झाला पण झाला पण.
आभ्याचे बैल आणि म्हशी.
बघतात बघा शूटिंग मध्ये आल्या. चला आब्या कुठे गेला? आब्या आब्याला असतंय. कुठून आणून गुंड्या? कावीरशी कुठून निघलो बा मी? हिरोईन हो हिरोईन. चल बोरं खाल, चल बोरं खाल, चल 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 ग. हे काकाला नेतोय मी, काकाला नेतोय. चल चल चल.
जा शूटिंगला तुम्ही.
काकाला आराम करायचा, आज झोपायचा आहे. चल झोप. ए अंके चल, रविवारचा आहे. ती बघा याला निघाली ती माझ्या बरोबर. आम्ही चाललो, येतच.
प्रथम पण आलाय.
अशी मजा असते गावात. आणि वाईट वाटतं सांगायला की समोर तो जो डोंगर आहे ना आपला टिप्पा, तो जळलाय. आग लावली काय आग लागली काय माहित. हे बघा,
ते मारतो तो पिल्ले बिल्ला.
हे बघा जळला पूर्ण डोंगर. एक 10 दिवसापूर्वी आग लागलेली. लाकडांचा भारा. गावची अशी कामं चालू असतात प्रत्येकाची. आता आपल्याला खालाटीला जाते. चला हे बघा यसकट, ह्याला बोलतात यसकट आमच्याकडं, म्हणजे गेटला यसकट बोलतात. बांबू आणि काट्यांचं असतं, बोरीच्या काट्यांचं. चला हे लावू आणि आपण खालाटीला. पहिलीच बोर लागली बघा छोटी.
हे बघ माझ्या हातात आहे.
ही बघा बोर,
काठी तुझ्या धाराला.
गोड आहे का आंबट आहे बघ पहिली. काय रे बिटकी बोर आहे बघा.
तसं नाही रे.
या बोर खाला.
हो, हा.
ए पाय नको देऊ येडा.
आट्या बोरांच्या बियाला काय बोलतात तुमच्या इथं?
संपली संपली.
आम्ही आठ्या बोलतो, आठ्या. काय रे अशी फोडायची बोराची बी, त्याच्यामध्ये काय निघतो बघा. हे हा बघा, त्याच्यामध्ये अजून एक बी निघते, दिसली? ही खायची. आता त्यांनी हलवली ना, आणि ही पडलेली बोर आहे, ही कोणी एकटलीच नाही.
कॉपीराईट रे.
कुठले?
बघा ही बघा बोरांची रास आहे अक्षरशः.
गाणी लावली. ती व्हिडिओ काढून जातो.
ही बघा, ही एकटलेली नाही आहेत.
तुला पैसे भरायला लागतो तुला गाणं टाकायचं.
हो एकटते आपल्यासाठी.
तर मी काय खाऊ सोयन?
तू खायला करतोयस. तुझ्या पण मम्मीने सांगितलं, तू पण जरा मदत कर.
काढते मी खिशात ठेवते आणि तुला नंतर देतोय ना. चल काका पुढे चल.
चला आता बऱ्याच आहेत अजून बोरी.
एवढीशीच झाली.
जे माझ्या वयाचे आहेत ना त्यांना माहीत असेल, जे गावात राहणार आहेत त्यांना माहीत असेल.
आता ही पोरं आहेत ना, ही बोरानं येत नाही कधी जास्त, क्वचित. अरे हल्लीचे पोरं बोरानं जात नसतील, जातात काय रे?
आता कोण जात नाही.
आता कोण जाते काय?
पोरांना सगळ्यांना मोबाईल पाहिजे.
आता सगळ्यांना मोबाईल. त्यावेळी आहे ना दुपार नाही बघायची की संध्याकाळ नाही का सकाळ नाही, बोरानं धावत सुटायचं.
बोरां इकडण्याची मजा वेगळीच होती त्यावेळेस आणि त्याच्यावर बऱ्याच जणांचा उदरनिर्वाह झाला होता. लहानपणी आम्ही जेव्हा होतो आमची परिस्थिती नव्हती, गरीब परिस्थिती होती. सकाळी लवकर उठायचं 4 वाजता, परडी खायची, बोरं विकायला आई जायची, आम्ही आणून द्यायचो त्यांना.
हा
आणि त्यावेळेची जी मजा होती, त्याच्यानंतर आपल्याला नारळाची चिक्की भेटायची, आईने जी वस्तू आणलेली ती वाट बघत बसायचो शाळेतनं आल्यानंतर, आई खाऊ घेऊन यायची ते विकल्यानंतर.
हा
आणि ती जी मजा होती ती वेगळीच होती ती लहान.
माशी म्हणजे लहानपणी खरंच वेगळी. तेव्हा मोबाईल हातात, मोबाईल तर नव्हताच विषय, त्यामुळं काय करायचं, घराबाहेर पडायचं उन्हाळ्याचं फक्त, आणि सकाळी उठल्यापासून बोरी हलवायच्या, आपल्या नाही दुसऱ्याच्या, आपल्या असल्या तर आपल्यावर हलवतो, दुसऱ्याच्या बोरी हलवायच्या पहिले एकट्याची सगळी बोरं टोपली टोपली गोळा करायच्या आणि ते विकायला न्यायचं. आपण म्हणजे हा नव्हता विकायला न्यायचं, ह्याच्या आई विकायला न्यायची समजा, असं अलिबागला विकायला न्यायची, बरोबर ना?
बरोबर आहे. म्हणजे 3 बहिणी आणि मी, आम्ही सगळे एकत्र एक जमा करायचो आणि अलिबागला विकायला.
अलिबागला पोरं गोळा करून देणार आणि आई विकायला जाणार अलिबागला.
आणि त्याच्यासोबत आई कोंबड्या घेऊन जायची, म्हणजे जेणेकरून कोंबडी पालन व्यवसाय होता आणि त्याच्यामुळे आमचा मसाला पण तयार व्हायचा त्याच्यावर. म्हणजे लहानपणी ऍडजस्टमेंट अशी होती जुन्या माणसांची का ती पिढी परत येऊ शकत नाही आता.
हा
तसं कष्ट वेगळे होते, वेगळे.
तेव्हा कष्ट वेगळे होते आणि ते मजा पण वेगळी होती, गावची मजाच वेगळी होती. म्हणजे पायात चप्पल पण नसायची आणि शाळेत जायला दप्तर पण नसायचं. काय रे, पिशवीत वह्या पुस्तक घेऊन जातं शाळेत, दप्तर पण नाही, चप्पल पण नाही, धड, हे असं असायचं.
बरं, पिशवीत घेऊन जायचं,
पण ती मजा काय वेगळी होती, समाधान वेगळं होतं. आता पैसा आहे पण समाधान नाही, असं आहे.
समाधान नाही.
तेव्हा पैसा नव्हता पण समाधान खूप होतं. जे आत्ता व्हिडिओ बघतात त्यांनी कमेंट करून सांगा तुमच्या गावाचा अनुभव आहे तो. तर असा अनुभव आहे सगळ्यांचा. आता आपण शेतात उतरलो ना, ही बघा तागी टाकली इथं, तागी पूर्ण शेतात टाकले. कोण टाकले रे?
आपलीच आहे काकांची.
हां. आणि हा तुम्हाला काय दाखवायचं आहे, तुरीच्या शेंगा अजून आल्यात नाही इथं. हे बघा तुरीच्या शेंगा बारक्या आहेत, या बघा. आणि मला वाटतं ह्या कसल्या ए मेदलाच आहेत का या?
मेदल आहे.
मेदल, हे बघा एक नंबर. आणि सांगायला आम्हाला लाज वाटते आता काय रे, मेदलाच्या शेंगा चोरायला जायचो, चोरायला जायचो लहानपणी आम्ही.
हे आहेत मेदल.
म्हणजे ह्या शेंगा खाल्ल्यात ना तुम्हाला कसला रोगराई काय ना होणार. ह्याला काय औषध मारलेलं नाही, काय खत मारलेलं नाही, प्युअर काय रे नैसर्गिकरित्या तयार झालेल्या
काका पुढं पण आहे ना?
हो हो.
शेंगा.
हे काय एवढंच.
या बघा ह्या तुरीच्या शेंगा, ही तुरीची जात छोटी आहे. आता ह्या शेंगा आहेत ना, ह्या ही तूर आहे, ही तूर. आता ह्याची डाळ करणार काय रे, ह्याची डाळ ना आता सुकलेल्या शेंगा आहेत ना तुरीच्या, त्याची आता डाळ करणार आणि ओल्यात त्याची आमटी करतो आपण. हे बघा घ्या, हा मेदल.
आता बघा या शेतात काय काय टाकले. ही तागी, पिवळी फुलं दिसतात ती तागी, जी बोकडांना खाणं असतं आणि बैलांना म्हशींना. दिसायला तर एक नंबर हो. फोटोशूटला हे एक नंबर आहे लोकेशन. तागीचं शेत असतं ना फोटोशूटसाठी भारी, एक नंबर. मूग, ज्वारी, तागी आणि इथं भात शेती होतं. त्यानंतर ट्रॅक्टर टिलर मारले इथं. भात शेती झाल्यानंतर, मळणी झाल्यानंतर टिलर मारले आणि आता हा पीक टाकलाय, जोड पीक.
हा.
हाईट वाढवायची तर इकडे या काय रे.
इकडं वागते रे सगळं खाली.
हा जो बोरं गोळा करतो ना, तशी आम्ही लहानपणी 5वी 6वीला असताना गोळा करायचो. पिशवी पिशवी भरून आम्ही वाटायचो मामाकडे, आत्याकडे, मावशीकडे, सगळ्यांना वाटायचो. कोंबड्या दिसतील तुम्हाला बघा.
तेव्हा अरे इथं नव्हता आलो आपण दोघं असंच फिरायला, तेव्हा भांडण नव्हती का झाली?
करवंद बघा, पिकाला थोडा टाइम अजून पाहिजे. काय कच्ची
नको.
घे. हा अभ्यासाचा दगड आहे. हा
झोपऱ्याच्या मस्त आहे की
चालेल, हे घ्या.
झोपायला एक नंबर आहे.
केवढा दिसतोय मोठा तर
पलंगाचा जसा काय दगड म्हणजे. हा बघ,
मोठा
असं पण बसू शकतो,
सावली पडतो ना इथं, वेगळं सुख.
सुख आहे पण ते आज.
असं पण आहे बेस्ट, असं बसायला.
अरे झोप लगेच तो.
हा काय नाही, मस्त वाटतंय,
अगोदर झोपायचो डोंगरात आम्ही, आता कामाला लागल्यापासून कमी झालं.
हे काय इथून पण
काय रे,
मस्त वाटतंय.
दादा, हे बघ.
ही पोरं ऐकतील काय?
अग्नी भागोदरी ओम तुझी आत्मा
भागोदरी ओम भट स्वाहा. ही आत्मा माझ्यात, माझी आत्मा भलत्याच्यात.
बघितली आगाव पोरं.
आगाव पोरं.
ही म्हशीच आहे, म्हशीच आहे, म्हशीच आहे.
हे म्हशीच आहे.
हा बघा एरिया, तुम्हाला वाटणारच नाही बेलकडेला आपण. ही फॉरेस्ट ऑफिसने म्हणजे झाडं लावलेली आहेत, जवळजवळ 7-8 वर्षापूर्वी लावलीत. ह्याच्या अगोदर इथं झाडं नव्हती, पण ही एवढी घनदाट झालीत ना आता टाकल्याची झाडं. मस्त एरिया वाटतं आणि सावली शांत वाटतं अगदी. माझं बेलकडे गाव. <laughs> तुम्हाला मी बोललो ढोरं येतात तिथं, म्हशी वगैरे. हे बघा म्हशीचं बैलाचं शेण. आता हे आहे ना जाळाला घेऊ शकतो आपण. विका दादा, तू घेत असेल जाळाला?
पूर्वी न्यायचो आम्ही, आमचे गोण भरलेले असतं. पावसाळ्यात काय मच्छरसाठी पण वापर होतो त्याचा.
सुकल्यावरती माझ्या पप्पा ह्याच्यासाठी आणतात, बंब आहे ना त्यासाठी आणतात, आणि चुलीसाठी.
त्याचा आपण
मस्त आहे
सुकलाय की मला
शेणाचा उपयोग. उंचीवर आलोय आणि हा आपला डोंगर आहे ना, वाईट वाटते असं बघताना. वणवा लागला, काय झालं काय कळतच नाही. दरवर्षी असंच होतं, पूर्ण जळला डोंगर.
ससांसाठी.
विकासाचं समाजकार्य बघा. उतारावर का लावलं झाड?
उतरा जंगलात मातीची धूप होऊ नये.
कसलं आहे बघा, काजूचं झाड आहे.
काजूची झाडं लावली गेल्या वर्षी ती उपटली म्हणून यंदा नवीन लावली.
बघितलं? बरेच लावलेले. ढोरं बिरं येतात ना, ती खातात.
हा बघ काजू होता इथं, आंबा हे फणस होता.
तुम्हाला खोटं वाटेल, हे बघा फणस. हा बघा गेल्या वर्षीचा मेलं ते झाड. हे बघा एकदम थोडासा छोटासा होल पाडायचा. अरे डायरेक्ट हां कापूनच टाकल्यात ना.
ते बाटल्या कापून ठेवल्या होत्या ठेवल्यात बरोबर चांगलं.
चला देवाला प्रार्थना करतो ही आमची झाडं जगू दे. अरे
यावर्षी तरी राहू दे.
हो, आणि एवढी मस्त की फुटवा फुटलाय त्याला. सुरुवात झाली ना आपली यूट्यूबची, तेव्हा पण लावलेली आपण. पाणी पण घालायला यायचो, पण नंतर खाऊन टाकली ती ढोरांनी. पाय घसरला तर खाली दरीत, म्हणजे <coughs> वणवा लागतो इथे, म्हणून विकासाने गवत पण काढून ठेवलं आजूबाजूचं, झाडं लावली तेव्हा. म्हणजे आम्हाला आमचं भविष्य दिसतंय पुढचं. काय रे,
हो,
आम्ही लहान असताना किती झाडं होती आणि 15 वर्ष उलटून गेली आणि आता किती झाडं आहेत.
भरपूर वृक्षतोड झाली, लोक त्या गोष्टीकडे गांभीर्याने घेत नाहीत.
म्हणजे झाडं असतील तर काय होईल आणि नसतील तर काय होईल. माणसाचं जगणं मुश्किल होईल जर झाडं नसतील तर. श्वास घेता नाही येणार माणसाला, ऑक्सिजन प्युअर नाही भेटणार माणसाला. आणि ऑक्सिजनच्या अभावी किती माणसं गेली कोरोनामध्ये तुम्हाला माहीत आहे. ही झाडं आहेत म्हणून आपल्याला चांगला ऑक्सिजन भेटतो, तो पण फ्रीमध्ये. अरे आणि कोरोनामध्ये कळलं लोकांना विकत विकत ऑक्सिजन घ्यायला लागत होता तरी पण प्राण वाचत नव्हते.
भरपूर
आणि हे झाडांचं आपल्याला फ्री आहे, निसर्गाने दिलेली देणगी आहे, फ्री ऑक्सिजन, त्याची आपल्याला किंमत नाही आता.
म्हणजे अजून पण मला वाटतं की आपल्या गावात कुठला हायवे नको यायला, ट्रेन नको यायला, काय नको. आपलं गाव आहे ते गाव पण तसंच राहू दे, बरोबर ना रे?
बरोबर आहे सगळ्यात.
म्हणजे तुमची डेव्हलपमेंट नकोच आम्हाला, आहे तसंच गाव राहू दे. पैसा नसेल ना तरी चालेल एक वेळ, पण जे सुख आहे ना, हे सुख हे पैशाने विकत भेटणार नाही, असं सुख आहे. बघा पक्ष्यांचा आवाज येतोय, येतोय, हा आवाज ऐकायला भेटणार नाही जर इकडे हायवे वगैरे आले तर.
कसला वाटतो व्ह्यू, एकदम खतरनाक वाटते.
बघा नेचर बघा आपलं, आवाज आहे का?
झाडांचं डुकरं आहे तो याच्यात.
डुकरं आहेत
रानडुकर 100%. रानडुकरं आहेत, बेकर आहे,
हाय काय ससे असतील.
ससे तर आहेतच.
डुकरं आत्ता ना बाहेर पडते, रात्री पडतात बाहेर. थांब रे, पळू नको. हे बघा कोकरू कुठली भाषा बोलते बघा. बोल परत, परत बोल. किती वाजता गेलते? विलासचे पप्पा आहेत आणि विलास आप्पा.
3 वाजता.
बूट भारीच आहेत तुझे.
मग बूट असलेलं बरं.
बरोबर, किडं बिडं आलं जनावर, काटं पण आहेतच.
मग तिथं काटा रुपये.
यांचा आहे ना शेळीपालनचा व्यवसाय आहे, घरच्या घरी. काय रे बोकं इकडे कोणाला पाहिजे असेल तर सांगा मला.
घरचे
मोठे झाल्यावर भेटतील का रे? आत्ता मोठे नाही ना?
हा, मी म्हणायचे ना.
मे महिन्यात होतील मोठे. जेवून निघालेत काय?
जेवून नाही रोज.
रोज जातस <clears throat> तुम्ही पण बारके डोंगरापर्यंत?
हो. हो, बारके डोंगराच्या पाबरे पाबरेला जातो.
अशी गावातली आपली लाईफस्टाईल आहे. <laughs> एक नंबर व्यायाम.
हा मग.
चढा फक्त डोंगरावर. हा फुगायला होतं नुसतं काय, घाम निघतंय मस्त. चला एकदा वरून आमचा नजारा दाखवतो गावाचा. इकडे आपला गाव आहे. हा अलिबाग, धुका आहे, दिसणार नाही तुम्हाला. पूर्ण समुद्र आहे समोर, मधली खाडी, पलीकडे समुद्र. इथलं सूर्याची किरणं पाण्यावर पडतात, केशरी कलरचं पाणी दिसतंय. आणि हा आपला डोंगर पुढे वरती. असं वाटतं इकडेच राहायला पाहिजे ना स्वयं.
हो, मस्त हवा बिवा.
कोणाचा गोंगाट नाही, काय नाही, काय नाही, पक्ष्यांचा फक्त गोंगाट.
हम्म. हम्म.
यायचं राहायला रात्री, रात्री एकदा.
हा? येऊया एकदा, सगळी जण येऊ अख्खी family.
डोंगरावर राहू एक रात्र.
हम्म.
काय रे, डोंगरावर राहू बोललो एक रात्र, स्वयंला बोललो. पण आवाज यायला लागल्यावर स्वयं घाबरल.
ना.
रात्रीचा भूताचा आवाज आला तर काय करशील?
भूताचे नाही, पक्ष्यांचे.
भूत पण असतं.
नसतं.
<laughs>
ते आपल्या मनातला डर आहे,
बघा बघा काय बोलते बघा स्वयं, भूत नसतं.
मनातली भीती आहे ती आपल्या.
सुकं लाकूड भेटलं याला पडलेलं, चुलीसाठी होईल मंगाल्याला, पाणी तापवायला.
व्यायाम पण होते मस्तपैकी.
<laughs> व्यायाम पण होते. पलीकडे बघाल ना, हे बघा, ही ही हा रोहा रोड आहे, रामराज रोहा रोड. ढवर, सहाण, बामणगाव, उसर, खानाव तिकडे. इथून पाय घसरला चुकून तर डायरेक्ट खाणीत. ही पाण्याची खाण आपली. आणि ही आता सरकारी योजनेतून आहे ना विहीर बांधले खाणीमध्ये. हां, ती बघा आपली पोरं पावाला उतरतात. काय रे, चले पाव ध्रुवा
आई आई एवढा खोल बघा. हे बघ इथं बघ.
उतर, चल उतर. पावता येतं ना तुला?
हा?
पावता येतं ना तुला?
मला पोहता नाही येत, म्हणजे एवढा नाही येत, मला हात धरायला लागतं.
नाही येत.
याला, जानकी, बस तेरे.
गावचा स्विमिंग पूल.
बाय तो उभा आहे मी. तो बघ. बोलायचे.
तो बघा पावायला लागला बैल, पलीकडे निघालतो आता, पलीकडे निघाला डायरेक्ट. विकासा बोललो माझ्याकडे दे जरा भारा, बरेच दिवस घेतला नाही लाकडांचा. जेव्हापासून गॅस आला ना तेव्हापासून म्हणजे आई कशी आता जात नाही ना बाहेर, आता आई शेतावरून 2-2 4-4 आणायचे लाकडाची. मी पण बरेच दिवसांनी डोक्यावर घेतला. विकासा बोललो थांब जरा, एवढा घेतलास आता मी थोडा घेतो.
भारी दिसते,
हा असं वाटतंय पण जड आहे हो. <laughs>
भारी दिसते.
चला रे पोरांनो,
चला.
आलो गावात आहे बघा, आणि आरामशीर बसलेत अंगण्यात. काकी विकीत आहे बघा, खालूनच मी शूटिंग घेतोय.
नको रे,
असू दे, गप्पा मारत बसल्यात.
गप्पा मारत बस.
वरती चंद्र आलाय बघा, आणि इकडे गप्पा मारतात अंगण्यात. आणि सारवलेलं अंगण आहे बघा.
काय गप्पा मारत.
ही बाहेर पोहायला गेले त्यांची शूटिंग केलीस की काय मग?
दर्शना काकी आहेत, क्षमाताई आहे, नेहा वहिनी त्या बघा दिसतात काय? हा आता दिसले.
ए काय रे, ती पोहायला गेली त्यांची शूटिंग करायला गेली.
हा शूटिंग केली. हा नाही असंच बोरं बिरं खायला गेलतो. आता आलो घराकडं. <laughs> काकींचा बल्ब लावायचा होता, बल्ब LED लावून आलो. काकींना दाखवतो एकदा. आपल्याकडे असतात ना बसलेल्या आई बरोबर. हे बघा काकींचं घर मस्त की टुमदार असं. चला या नंतर. चला आपलं घर पण आले जवळ. सगळीकडे संध्याकाळच्या गप्पा मारत बसलेत बायका. काय रे राहुल भाई, हे बघा स्वयंनी आईला पिशवीत किती आणलीत बोल.
नाही ते जाऊन कोण खाते?
जाम जाम झाली पिशवी एवढी आणि बोरं केवढीची बघा, एवढीशीच बोर आहे बघा.
मला मग मला चावते.
आई का खात नाही, दोन चाखाला म्हणून त्याने आणली.
ते सोनीला नेत, सोनीला नेतस ने माझ्या.
स्वयंनी दिली ना.
मी खाणार आहे, चावणार आहे, मला काय. सोनी, सोनी नको, सोनीला दे, सोनीला दे, मला नको रे बाबा, एक नाही चावत.
खा तू, आठ्या काढून खा. काकी आताच बोलल्या, टीव्ही चालू आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर भेटू पुढल्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.